नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुन्हा एकदा आपण बारामती ट्रॅक्टर्स प्रायव्हेट लिमिटेडच्या दालनातून आपल्याशी थेट संपर्क साधत असताना आपल्याला दरवेळेला आपण वेगवेगळ्या प्रकारची शेती अवजारांची माहिती घेऊन येत असतो. सुरुवातीला मी माझी ओळख करून देतो. मी Sambhaji Vasantrao Patil, managing director, Baramati tractors private limited. आपण आपल्या दालनातून प्रत्येक सीझनमध्ये सीझनेबल जी काही अवजारे लागतात त्याच्यानुसार आपण शेतकऱ्यांना वेगवेगळ्या अवजारांची माहिती देत असतो. आता उन्हाळ्याचा सीझन अर्थातच नांगरटीचा सीझन सुरू आहे. या नांगरटीच्या सीझनमध्ये आपण आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे नांगर उपलब्ध असतात आणि त्यापैकीच एक आपल्याकडे आता नवीन पद्धतीचा एक नांगर जो आलेला आहे तो म्हणजे पॉप्युलर भूमी हायड्रॉलिक पलटीफाळ नांगर. देशातील पहिला पलटीफाळ नांगर बनवणाऱ्या कंपनीचा हा हायड्रॉलिक पलटीफाळ नांगर आपण मार्केटमध्ये घेऊन आलेला आहे. याच्यामध्ये पंचवीस एच पीपासून तीस, पस्तीस, पंचेचाळीस, पन्नास आणि साठ एच पीचे वेगवेगळे व्हेरियंट उपलब्ध आहेत. अर्थात ट्रॅक्टरच्या टायर साईजप्रमाणे आणि त्याच्या एच पीप्रमाणे आपण तो नांगर त्या ट्रॅक्टरसाठी रेकमेंड करत असतो. पॉप्युलर भूमी आणि पॉप्युलर ॲग्रिकल्चर इम्प्लिमेंट्स या नावाने कोल्हापूरमध्ये स्थित असणारी ही कंपनी गेली कित्येक वर्ष नांगरामध्ये आपले सातत्य राखत असताना दरवर्षी नवीन नवीन डेव्हलपमेंट घेऊन येत असते. कंपनीनं आपला कायम देशभर वर चष्मा ठेवलेला आहे. आम्ही त्यांचा नांगर आपल्यासाठी घेऊन येते. चला तर आपण याची तांत्रिक माहिती आपल्याला सांगतो. पूर्वी आपण ट्रॅक्टरच्या थ्री पॉईंट लिंकेजप्रमाणे टॉपलिंग आणि दोन हिचमध्ये नांगर हा आपण जोडला जात होतो. लोअर लिंक आणि टॉप लिंक अशा दोन लिंकमध्ये, तीन लिंकमध्ये हा नांगर आपण ट्रॅक्टरला अटॅच करत असतो. आणि त्याच्या पूर्वी इथे क्लच बॉक्स असायचा, जेणेकरून तो मॅन्युअली आपल्याला ट्रॅक्टरचा मागचा लोअर लिंक खालीवर केल्यानंतर हा पलटी व्हायचा. आता ती सिस्टम सगळी बंद झालेली आहे, कारण त्याच्यामध्ये मेंटेनन्सचे प्रमाण जास्त असायचं आणि तो प्रकार आता टोटली बंद करून त्या ठिकाणी आता कंपनीने पहिल्यांदा पहिला पलटी फॉल्ट जो नांगर म्हणणारी कंपनी होती मॅन्युअली, त्याच कंपनीने आता पहिला हायड्रॉलिक पंप टाकून याच्यावरती तो नांगर बनवलेला आहे. तर तो कशा पद्धतीनं वर्क करतो आपण पाहूया. सुरुवातीला हा जो हायड्रॉलिक पाईप आहे त्या हायड्रॉलिक पाईप आपण ट्रॅक्टरच्या दोन ऑक्झलरी वॉलमध्ये आपण पुश करतो आणि त्याला इन आणि आउट अशा दोन प्रकारच्या पाईप जोडून त्याची पलटीची पोझिशन चेंज करतो. हा त्याचा वॉल आहे. हा पंप याच्या हेडमध्ये टाकून, या पिनमध्ये टाकून हा पंप खालीवर झाल्यानंतर या पलटीची पोझिशन तुम्हाला चेंज करता येते. या पलटीच्या पोझिशनमध्ये चेंज करत असताना दीड सेकंदामध्ये कुठलाही ट्रॅक्टरला जर्क न बसता याच्यामध्ये तुम्हाला पलटी केला जातो. याचे फायदे काय आपण बघूया. हा नांगर आपल्याला कसा फायदेशीर आहे. पहिली गोष्ट म्हणजे ट्रॅक्टरला हादरे बसत नाहीत, जर्क बसत नाही, त्यामुळं ट्रॅक्टरच्या थ्री पॉईंट लिंकेज आणि टॉपलिंगला कुठंही गाळे पडत नाहीत. दुसरी गोष्ट, जर्क काही नसल्यामुळं सॉफ्ट पलटी होत असल्यामुळं या पिनची साईज जी आहे ती पिनची साईज ॲज it is राहते. बुशिंगला मार बसत नाही किंवा बेरिंगला मार बसत नाही किंवा याच्यामध्ये कुठलाही गाळा पडत नाही. त्यामुळे नांगर ड्युरॅबिलिटीमध्ये किंवा टिकण्यामध्ये हा वर्षानुवर्ष हा नांगर तुम्हाला वापरता येतो मेंटेनन्स शिवाय. ओके, अजून याचे काय फायदे आहेत? पंप असल्यामुळं एक तर तुम्हाला पलटी स्मूथ होते, एका स्विचवरती जसा हायड्रॉलिक लिव्हरवरती तुम्हाला तो पलटी करता येतो. दुसरी गोष्ट, पूर्वी नांगर चालवत असताना लोकांचे प्रामुख्याने दोन प्रॉब्लेम असायचे, नांगर फटा पडतो आणि नांगर गणा सोडतो किंवा नांगर थाप लावत नाही. तर तो जो प्रकार आहे याच्यामध्ये होत नाही. याच्यामध्ये तुम्हाला हायड्रॉलिक पंपाच्या साह्यानं नांगर एकदा जमिनीमध्ये घुसला की तो आहे तेवढी लेंथ घेऊन चालतो. या बांधाच्या कडेला तुमचं जर नऊ इंचानं रांग रांगरलेलं असेल तर ना शेताच्या त्या बाजूच्या ना बांधा शेजारीसुद्धा तेवढीच मिळेल. त्याची कारण असं की ह्या पंपाचं जे सेटिंग आहे हा पंप त्या फाळाला दाबून धरतो. पहिला फायदा. दुसरा फायदा असा आहे, जेव्हा हा पंप वर्क करतो तेव्हा तुम्हाला याची विड्थ कमी जास्त करता येते. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी तुम्हाला दोन लिव्हर कंपनीनं दिलेल्या आहेत. तुम्हाला रान किती पाहिजे आहे ते रान तुम्हाला या दोन लिव्हरवरती करता येत होतं. पूर्वी पूर्वीच्या नांगरामध्ये तुम्हाला ही सिस्टम नव्हती, त्याच्यामध्ये तुम्हाला नांगराची सिस्टम मॅन्युअली तुम्हाला ते करता करावं लागत होतं. आता याच्यामध्ये दोन लिव्हरवरती तुम्ही लिव्हर खालीवर केली की त्याची ॲडजस्टमेंट तुम्हाला करता येते. तुम्हाला रान कमी जास्त जर धरायचा असेल तर तुम्हाला या मांडीच्या साईजमध्ये तुम्हाला वॉशर टाकल्यानंतर हा नांगर आत बाहेर करता येतो. तुम्हाला किती इंच रान पाहिजे, आठ इंच पाहिजे, नऊ इंच पाहिजे, दहा इंच पाहिजे, त्याप्रमाणे हा नांगर तुमचं काम करतो. असा हा नांगर शेतकऱ्यांच्या पसंतीस पडत असताना तुमच्याकडे उपलब्ध असणाऱ्या पंचवीस एच पीपासून ते साठ एच पीपर्यंतच्या सिंगल पलटी फळ नांगरामध्ये हा नांगर तुम्हाला उपलब्ध आहे. उपलब्ध नांगर हा तुम्हाला सबसिडीसुद्धा मध्ये घेता येतो. या नांगराची किंमत पंचवीस एच पीच्या चोपन्न हजारापासून ते साधारणतः ऐंशी हजारापर्यंत याच्या वेगवेगळ्या किमती आहेत. तुम्ही खाली दिलेल्या कंपनीच्या वेगवेगळ्या आमच्या दालनातून त्या नंबरला कॉल करून त्या एरियातल्या शेतकऱ्यांनी त्या नंबरला कॉल करून त्याची अधिक माहिती घ्यावी. आणि या नांगराचे जे फायदे आहेत, सध्याच्या काळामध्ये हा नांगर लोकांच्या खूप चर्चेत आहे आणि हा ट्रॅक्टरला कुठल्याही पद्धतीचा लोड देत नाही, ट्रॅक्टरला उदबत्तीवर असा धूर मारू देत नाही. असा हा नांगर लोकांच्या पसंतीस पडत असताना मी बारामती ट्रॅक्टर्सच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करतो की पुढच्या काळामध्ये आपल्याकडं अशी इनोव्हेटिव्ह अवजारं आम्ही सतत घेऊन येऊ. धन्यवाद.